नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रू जोडून किंवा रू युक्त शब्दांचे वाचन व वाक्यांचे वाचन. ओके, तर प्रथमतः बालमित्रांनो, रू जोडून तयार होणारे जोडाक्षरी अक्षरे आपण पाहणार आहोत. तर पहा,
क अधिक रू तयार होणारे अक्षर आहे कृ. म अधिक रू तयार होणारे अक्षर आहे मृ. त अधिक रू तयार होणारे अक्षर आहे तृ.
तर बालमित्रांनो, आता आपण रू जोडून तयार होणाऱ्या शब्दांचे व वाक्यांचे वाचन पाहूयात. तर ऐका, म्हणा व लिहा. चला तर आपण शब्द पाहूयात. मृग, तृण, गृह, वृत्त, मृत, दृढ, कृश, ध्रुव, वृष, घृणा, तृषा, मृषा, मृदा, कृपा, कृषी, कृती, कृमी, मृतक, वृषभ, ध्रुपद, कृपण, कृतज्ञ, यकृत, सकृत, सदृढ, जागृत, मृणाल, विकृत, अमृता, आकृती, तृतीय, वृषाली, गृहिणी, कृपाळू, मृदंग, शृंगार, मृगजळ, वटवृक्ष, मृगराज, कृपावान, कारागृह, पंचामृत, वृंदावन, शृंगारिक, वृक्षारोपण, मृगनयना. ओके, तर बालमित्रांनो, हे सर्व शब्द सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहा. आता आपण वाक्य ऐकूयात, म्हणूयात आणि लिहूयात. अमृता सुंदर आकृती काढते. ध्रुव सदृढ बालक आहे. गृहिणी खूप जागृत असतात. विकृत कृती करायची नाही. मृणाल मृदंग छान वाजवते. मृगनयना शृंगार करत बसली. वृंदावनात भरपूर वृक्ष आहेत. वृषभ कृपाळू राजा होता. ओके, तर बालमित्रांनो, ही वाक्यसुद्धा सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीत लिहा. तर बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.